सोशल मीडिया हे असं व्यासपीठ आहे की जिथं आपल्याला दररोज नवनवीन काहीतरी पाहायला मिळतं. मग यामध्ये कधीकधी भावूक करणाऱ्या व्हिडिओंचा समावेश असतो, तर कधीकधी आश्चर्य दा आश्चर्य व्यक्त करणाऱ्या व्हिडिओंचा देखील समावेश असतो. एक असाच एक हृदयाला स्पर्श करून जाणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय. सध्या दिवसेंदिवस उन्हाचा पारा हा वाढतच चाललेला आहे आणि यामुळे अनेकांचे प्राण देखील गेलेले आहेत. अशातच एका महिलेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय. या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भर उन्हात एक महिला जिच्या पायात चप्पल नाहीये ती पेपरचा आधार घेऊन रस्त्यावरून फिरताना दिसतेय. संपूर्ण व्हिडिओ आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या महिलेनं तिच्या पायाला पेपर गुंडाळलेला आहे आणि त्यानेच ती रस्त्यावरती चालताना दिसतेय. भर उन्हात पायाला चटके बसत असताना सुद्धा ही महिला रस्त्यावरून फिरतेय. तिथंच उपस्थित असणाऱ्या एका तरुणाची नजर या महिलेवरती पडते आणि तो त्या महिलेकडे धावत पळत जातो आणि तिला चप्पल घालण्यास सांगतो. त्यावेळी ही महिला नकार देते, मात्र तो तरुण ऐकायला तयार होत नाही. मावशी, तुम्ही ही चप्पल घालाच, भरपूर ऊन आहे असं म्हणत त्यानं त्या महिलेची मदत केली आहे. तरुणानं दाखवलेल्या माणुसकीचं कौतुक सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होत आहे. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा आणि असेच गरजू लोकांना मदत करत चला.